अकोला तालुक्यातील सरस्वती विद्या मंदिर प्राथमिक शाळा पातुर नंदापूर येथे बारा जानेवारी रोजी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव व स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद, भारतमाता, मा जिजाऊ यांची वेशभूषा साकारून त्यांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर करत आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा निरीक्षक रुपाली नागोराव खराटे यांनी मा जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्याची माहिती विद्यार्थ्यांना करून दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रांजली मुळे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राधिका गावंडे, कांचन देशमुख, भावना राऊत, तेजस्विनी इंगळे, साक्षी पुंडे, गायत्री कातखेडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता मंगेश चराटे, कापशी.
स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्र्याहत्तर रोजी कोलकाता इथे झाला. यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतात. त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी होते. Thank you. Maharaj, आम्ही मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा म्हणून आम्हाला ओळखले जाते. आमच्या मातोश्री राजमाता जिजाऊ साहेब यांनी आम्हाला स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली. मी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याची प्रतिज्ञा केली आणि महाराष्ट्रातून मराठ्यांचे साम्राज्य निर्माण केले. Thank you.
Subhash Surguse. मी वर्ग चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर इंग्लिश स्कूल, पातुर नंदापूर. मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. मुजरा माझा त्या माता
जिजाऊंना घ घडविले जिनेच्या शूर शिवबांना, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवाजींनी. इतिहासात वळून पहा पाठीमागे जरा, इतिहासात.